पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. माळवाडीत पाणी शेतात सोडल्याच्या रागातून मामाकडून भाच्यांना मारहाण, सांगली ग्रामीण पोलिसात चौघांवर गुन्हा दाखल. मिरज तालुक्यातील माळवाडी येथे स्वतःच्या फॅक्टरीसमोर साचलेले पाणी चर काढून नजीकच्या शेतात सोडल्याच्या कारणातून दोन मामांनी त्यांच्या दोन भाच्यांना मारहाण केली. सदर मारहाणीची घटना बुधवार दिनांक 21 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास केळी वेपर्स बनवणाऱ्या फॅक्टरीसमोर घडली. यामध्ये सूर्यकांत बाळासाहेब चौगले, वय 38, राहणार माळवाडी आणि त्याचा भाऊ असे दोघे जखमी झाले. या प्रकरणी सूर्यकांत चौगले यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित प्रशांत मुरलीधर लटपटे, प्रदीप श्रीधर लटपटे, सुमित प्रशांत लटपटे आणि सिद्धार्थ प्रदीप लटपटे, राहणार सावळवाडी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, जखमी सूर्यकांत चौगले हे मिरज तालुक्यातील माळवाडी परिसरात राहतात. याच परिसरात संशयित देखील राहतात. जखमी सूर्यकांत चौगले यांची माळवाडी येथे केळीचे वेफर्स तयार करण्याची फॅक्टरी आहे. सतत सुरू असणाऱ्या पावसामुळे त्यांच्या फॅक्टरीच्या बाहेरील बाजूस पावसाचे पाणी साचलं होतं. फॅक्टरीमध्ये ते पाणी येत असल्याने सूर्यकांत यांनी चर काढून शेजारी असलेल्या मामाच्या शेतात सोडले. याचा राग आल्याने प्रशांत यांनी "तू आमच्या शेतात पाणी का सोडले?" असा जाब सूर्यकांत यांना विचारला. यावेळी झालेल्या वादावादीतून संशयित चौघांनी सूर्यकांत आणि त्याचा भाऊ यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर सूर्यकांत चौगले यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.